बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोई. बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोई. जो मन खोजा अपना, मुझसे बुरा ना कोई कबीरा, मुझसे बुरा ना कोई. कबीरदास म्हणतात की जेव्हा मी दुसऱ्यात वाईट शोधायला गेलो, मी दुसरे वाईट माणसं पाहायला गेलो, मला कोणीच वाईट मिळालं नाही. कोणी वाईट मिळालं का?
नाही.
जेव्हा मी माझं मन बघितलं तर माझ्याशिवाय कोणीच वाईट नाही, मी इतका वाईट आहे. त्याच्यामुळे स्वतःचं मन आधी पाहायचं. ठीक आहे. माती कहे कुंभार से, तू क्यों रोंदे मोय. माती कहे कुंभार से, तू क्यों रोंदे मोहे. एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तोहे रे भैया, मैं रोंदूंगी तोय. कबीरदास म्हणतात की तू मला कशाला तुडवतोस रे, तू घमंड मध्ये आलाय आणि मला तुडवतोस. अरे तुझाही एक दिवस येईल की जेव्हा तू मरशील आणि तुला जमिनीमध्ये गाडल्यावर लोक तुझ्यावर असे पायाने तुला तुडवतील. तर आपल्याला काय करायचं आहे, जाग्यावर राहायचं आहे. आपण ज्या स्थितीत आहोत, तुम्ही विद्यार्थी स्थितीत आहे तर तुम्ही विद्यार्थी स्थितीत तुमचं काम करायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे, घरी वागायला पाहिजे, शाळेत वागायला पाहिजे, गुरुजनासोबत बरोबर बोलायला पाहिजे, आई वडिलांसोबत बरोबर बोलायला पाहिजे. तर हे गोष्टी आपल्या हातात आहे, ते करायला पाहिजे. ठीक आहे. त्या दोह्यामध्ये कबीरदासांनी असं सांगितलं आहे, निंदक नियरे राखिये, निंदक नियरे राखिये, आंगन कुटी छवाय. निंदक नियरे राखिये, आंगन कुटी छवाय. बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय भैया, निर्मल करे सुभाय. इथं म्हटलं आहे, कबीरदासने सांगितलंय की निंदक नियर आहे. निंदक माहिती काय? आई सोई के दिवस गवाया खाय, रात गवाई सोई के दिवस गवाया खाय. हीरा जन्म अनमोल सा, कौड़ी बदले जाए कबीरा, कौड़ी बदली जाए. आपण नुसता खाण्यात, दिवसभर खायचं आणि झोपायचं, याच गोष्टीत आपण जास्त वेळ टाकतो. तर कबीरदास म्हणतात की ह्या गोष्टी व्यतिरिक्त भरपूर काही आहे. तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्हाला चांगलं नुसतं खाण्यात झोपण्यापेक्षा दिवसभराचा अभ्यास आहे, शाळेतला अभ्यास आहे, घरचा अभ्यास आहे दिलेला, तो अभ्यास करा. नुसता झोपण्यात आणि खाण्यात मजा आहे का? नाही, ते पुढे तुमच्यात तुम्हाला त्रासदायक आहे. गुरु गोविंद दो खडे काके लागो पाय, गुरु गोविंद दो खडे काके लागो पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए कबीरा, गोविंद दियो बताए. बेटा यात कबीरदास म्हणतात, कबीरदासजी म्हणतात की गुरु गोविंद दो खडे म्हणजे दोन्ही समोर माझ्या अचानक तुमच्या समोर गुरु, गुरु म्हणजे कोण? तुमचे शिक्षक असतील किंवा तुम्हाला जे मार्गदर्शन करणारे असतील ते उभे आहेत आणि प्रत्यक्षात ईश्वर उभा आहे, अल्लाह उभा आहे. तुमचा जो देव असेल, आपला जो आपण मानतो त्याला ईश्वर असेल, अल्लाह असेल, ठीक आहे, हे आपल्या पुढे आहे. तर दोघे उभे असल्यावर आपल्याला पहिले चरण कोणाचे पडायला पाहिजे? देवाचे पडायला पाहिजे की गुरुचे पडायला पाहिजे? हा, गुरुचरण पडायला पाहिजे. कारण ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग, तुम्हाला प्रगतीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग कोणी दिलेला आहे? गुरु. तुम्ही जर समोर डॉक्टर, इंजिनियर किंवा काही बनले तर याचा मार्ग कोणी सांगितला तुम्हाला? हा, त्याच्यामुळे सर्वात प्रथम गुरुवंदनी असते. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर आपण अशी श्लोक म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोई, ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे आप भी शीतल होए कबीरा, आप शीतल होय. कबीरदास यामध्ये बोलतात की ऐसी वाणी बोलिये, असं बोलत जा, समोरचा तुम्हाला शिवी देत असेल काय देत असेल, पण आपली वाणी कशी पाहिजे? शीतल पाहिजे, शांत पाहिजे, थंड पाहिजे, चांगले पाहिजे. कारण तो त्याचा स्वभाव गुण आहे, कोणाचा? पुढच्याचा स्वभाव गुण आहे. तो जर शिवी देत असेल, बोलत असेल, पण आपला स्वभाव कसा पाहिजे? शीतल आणि शांत पाहिजे. ठीक आहे. सुख में सुमिरन सब करे, दुख में करे न कोई, सब करे सुख में करे न कोई, जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे होय रे भैया, तो दुख काहे होय. कबीरदासजी यात सांगतात की आपण काय करतो, जेव्हा आपल्याला संकट येते, जेव्हा आपण बीमार पडतो किंवा जेव्हा आपल्याला काही मोठं काहीतरी आपल्यावर संकट येते, तेव्हा आपण काय करतो, हे देवा, हे देवा, मला काहीतरी माझे बिमारी काढ, नाही मला परीक्षेत पास कर, 5 रुपये देतो, 10 रुपये देतो म्हणतो आपण आणि देवाचं नामस्मरण करतो. तर मग हे असं करण्यापेक्षा जर आपण दोन्ही स्थितीत जर बरोबर असलो, सुखात पण आणि दुःखात पण, म्हणजे सुखात पण ईश्वराचं नामस्मरण केलं आणि दुःखात पण ईश्वराचं नामस्मरण केलं तर आपल्याला दुःख होऊ शकत नाही. शेवटचं बघा, मेरा मुझ में कुछ नहीं तेरा, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा, तेरा तुझको सौंप के क्या लागे है मेरा रे भैया, क्या लागे है मेरा. कबीरदासजी या दोह्यात सांगतात की जे आलं आहे ते आपण प्राप्त केलं आहे, आपल्याला मुळात काय भेटलेलं आहे का? मग जो मिळालेला आहे तो जर आपल्याकडे नसलं तर त्याचं दुःख मानायचं का? मिला मतलब सुख में उछले नहीं, दुख में, सुख में, दुख में. आणि काही काही गोष्टी आपल्याला ज्या मिळाल्या, वस्तू, एखादी वस्तू आपल्याला मिळाली आणि ती हरवली, त्यासाठी एवढा आकांत करायचं, जीवाचा आकांत करायचं काम आहे का? ठीक आहे, त्यासाठी आणखी प्रयत्न करायचा आणि आपण घ्यायचा. ठीक आहे, छानपैकी तुम्ही कबीरदासची जे दोहे ऐकले त्याचा अर्थ ऐकलं. आता किमान एक दोह्याचा रोजचा अर्थ समजून घ्यायचा आणि त्यानुसार आचरण करायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, ओके.